गेल्या आठवड्यापासून धाराशिव जिल्ह्यात अतिवृष्टी पावसाचं संकट आलेलं आहे. नेमकं काय शेतकऱ्यांची परिस्थिती सध्या?
धाराशिव जिल्ह्यामध्ये गेल्या 30 वर्षात कधीच पडला नाही एवढा मोठा पाऊस यावर्षी 14 मेपासून चालू झाला आहे. तो आज या तारखेला आजच्या दिवसापर्यंत तो पडलेला पाऊस आहे. तो इतका मोठा आहे की आज जिल्ह्यामध्ये 1150 मिलीमीटर ते 1200 मिलीमीटरपर्यंत पाऊस पडला आहे. इतका तुफान पाऊस पडला आहे की या जिल्ह्यातल्या शेतीचा मसनवाटा झाला आहे. आज जिल्ह्यामध्ये बघितलं तर सगळे ऊस आडवे झोपलेत, सगळ्या फळभाज्या संपल्यात आणि जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचं जे प्रमुख पीक आहे सोयाबीन, ते जवळपास 100% नष्ट झालं आहे. जिल्ह्यातले हजारो गोठे शेतकऱ्याच्या जनावराचे या पुरानं वाहून गेलेत, शेततळे फुटलेत, बांध फुटलेत, विहिरी, नाले, ओढे या जिल्ह्यातल्या सगळे नद्या ओव्हरफ्लो झाल्यात. एवढा वाईट प्रसंग या जिल्ह्यामध्ये कधीच आला नाही. खरं तर हा दुष्काळी जिल्हा आहे. दर 3 वर्षांनी एकदा या जिल्ह्यामध्ये कोरडा दुष्काळ पडतो, पण गेल्या 30-35 वर्षामध्ये कधीच नाही एवढा विक्रमी पाऊस पडल्यामुळं या जिल्ह्यातला सामान्य माणूस, गोरगरीब माणूस, ग्रामीण भागातली जनता, शहरातली जनता सगळी बिथरलेली आहे. या पुढचा काळ काय करायचा हा खरा प्रश्न त्यांच्या पुढचा आहे. कारण हातातलं येणारं नगदी पीक तर सगळं गेलं आहे, द्राक्ष संपलेत. आता इतका 4 महिने पाऊस पडला आहे की उद्याचं द्राक्षासारखं पीक, डाळिंबाचं पीक कुठलंच येणार नाही बागायती आणि जिरायती तर सगळं संपलंय. आई तुळजाभवानीलाच आमची प्रार्थना आहे की आई जगदंबे, की आता ही पाऊस थांबव. आणि ही पाऊस थांबवत असताना या जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांना सद्बुद्धी दे. आज जिल्ह्यामध्ये हजारो माणसं बेघर झालेत, चिखलात आहेत, पाण्यात आहेत, शेतात जाता येत नाही आणि आज जिल्ह्यातले काही अधिकारी डान्स करायले. आमचा त्यांच्या डान्सला विरोध नाही, पण वेळ काळ बघा. इतक्या वाईट वेळेमध्ये जर तुम्हाला हे सुचत असेल तर सरकारनं यांच्यावर कारवाई केली पाहिजे, यांना जाब विचारला पाहिजे.